कारण इकडे वाघ असतात आणि कालच एका कुत्र्याला उचलून नेलं आहे. कन्फ्युजन आहे की मला उजवीकडे जायचं आहे की सरळ जायचं आहे. मागे मी बोललो होतो की कारवारचं सृष्टी सौंदर्य खास आहे, ते एवढ्यासाठीच की ते समुद्रकिनारा तर आहेच, त्याशिवाय सह्याद्रीची रांग अगदी समुद्रकिनाऱ्याला चिकटलेली आहे. आणि आता मी कारवार शहरापासून अगदीच म्हणजे कारवार शहरातच म्हणू शकतो आपण की अगदी बसस्टँडपासून एक हार्डली 1 किलोमीटर डिस्टन्सवर आहे. या डांबरी सडकेने आलो होतो आणि ही पक्की सडक इथे संपलेली आहे आणि इथे हा आता कच्चा रस्ता चालू होतो. तर आता आपण या एका trekking स्पॉटवर आहोत. आपण जिथे चाललो आहे त्या लोकेशनचं नाव आहे गुड्डेहळ्ळी गुड्डो. म्हणजे मी सांगू इच्छितो की गुड्डे म्हणजे इथे म्हणतात डोंगराला गुडो बोलतात, तर गुड्डे म्हणजे म्हणू शकतो की जे वरती एक गाव आहे आणि ते गाव डोंगरावर असल्याने गुड्डेहळ्ळी त्याला म्हणत असतील आणि गुड्डेहळ्ळीचा अपभ्रंश होतो गुड्डाळी, तर इथे गुड्डाळी असं बोललं जातं. आता हा रस्ता आहे, या रस्त्याने आता आपण पुढे जाऊ. माहिती नाही हा कुठपर्यंत रस्ता असणार आहे. आपली गाडी जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आता जाईल. जवळपास 4 किलोमीटर आपण गाडीने वरती पोचलोत आणि पहिला जो 1 किलोमीटर होता बऱ्यापैकी रस्ता होता, त्यानंतर बराच खडबडीत होता. आता आपण या गावात पोचलो ज्या गावाचा मी उल्लेख करत होतो, गुड्डेहळ्ळी म्हणून. भाऊ वैरी हो, हां नेटवर्क नाही, शूटिंग कॅमेरा शूटिंग चालू होता. आता आपण हे गाव थोडंसं पाहून घेऊ. बाबा कुत्रं मला आत शिरू देत नाहीत. ही अशी जुनी कोकणी घरं इथं पण दिसत असेल तुम्ही. मस्त शेणानं सारवलेलं अंगण पण आहे. फार सुंदर गाव आहे एवढ्या उंचीवर असलं तरी, आणि फार जुनी जुनी घरं आहेत. आणि ते म्हणजे प्रायमरी स्कूल पण आहे, म्हणजे प्राथमिक शाळा आहे इथून पुढे गेली तर. पण गावात फिरायची म्हणजे हाच प्रॉब्लेम आहे की इथे सगळे कुत्रेच कुत्रे आहेत आणि आता अनोळखी माणसाला ते आत शिरू नाही देणार, त्यामुळे इथं एकट्याने फिरणं भीतीच आहे. त्यामुळे मी जास्त काही गावात फिरणार नाही आहे. आता आपल्याला
रोड नाका बहुत कष्ट है.
हां, इथून आता आपल्याला खाली जायचं आहे आणि मग तिथून आपल्याला आता मी ट्रेक चालू करणार आहे. ॲक्च्युली ज्या रस्त्याने आपण आलोत ना तो रस्ता म्हणतात की 4 वर्ष झालीत. म्हणजे याआधी या इथल्या गावकऱ्यांना पण इथे वरती यायचं असेल तर चालत यावं लागायचं. पुढचा ट्रेक आपण चालू करतोय. जाताना गाव हे पाहत पाहत जाऊ. इथे शॉप पण दिसतंय, जर काही लागलंच तर इथे तेही मिळू शकेल. ते भरपूर नागाच्या मूर्ती आहेत, पूजलेले आहेत. आता मी पहिल्यांदाच पाहिलं इथे, नाहीतर तिकडे मागेच त्यांना विचारलं असतं. काहीतरी कथा असेल, स्टोरी असेल, काही बिलीफ असेल. ठीक आहे, आपण परत येताना जर कोणी भेटलंच तर विचारू. आणि या गावात ना मोस्टली कन्नड बोलतात. मागे मी ऐकलं होतं की इकडे हे जे दिसते होमस्टे आणि तिथे राहण्याची सोय होते. आणि तिथे ज्यावेळी मी गुगल मॅपवर सर्च करत होतो तर आर्ट गॅलरी दिसत होती. मी टॅप केलं तर बरेच तिकडे असे पुतळे वगैरे बनवलेले असं काही दिसत होतं. तर मला वाटलं की व्हिजिट करूया आपण आणि शूट करता येईल. आत गेलो तर कुत्रा तरी होता त्यांच्याकडे, पण तो बांधून ठेवलेला होता. आणि आता पुढे अजून एक कुत्रा भुंकतोय <laughs> त्यामुळे मला परत भीती वाटायला लागली, कारण त्याला आवरायला कोणतरी त्यांचा मालक असला पाहिजे. कोणी दिसत नाही, फक्त कुत्राच आहे तिथे. फक्त या एका कुत्र्यापासून वाचव देवा. बाबा माझा पाठलाग सोडून दे. शेवटी मी इथून. अण्णा, वैरवेची वाट कशी? वैरवेची असे तर मेलकडे होली काय? हा, आता ते काका सांगतायत कन्नडमध्ये, तर ते म्हणतायत की तू एकटा का आला आहेस, कारण इकडे वाघ असतात आणि कालच एका कुत्र्याला उचलून नेलंय असं ते म्हणतायत. <laughs> ठीक आहे, आता कुत्र्यापासून वाचलो, आता वाघापासून वाचूयात. तर इथून त्यांनी वाट पुढे आहे असं सांगितलंय. चला आता आपण वाघाच्या एरियामध्ये प्रवेश करतोय. पट्टेरी वाघ असेल की बिबट्या वाघ असेल काही सांगता नाही येत, कारण हे जे जंगल आहे ना, मी म्हटलं की सह्याद्रीची मुख्य रांग आहे ही, इथे अगदी समुद्र किनाऱ्याला खेटून आहे. आणि आता आपण खालून वरती येताना पाहिलं की गर्द झाडी आहे, म्हणजे अख्खं दाट जंगल आहे. त्यामुळे ॲक्च्युली वाईल्ड लाईफ इकडे असणारच आहे. पण नेमकं आता ते म्हणालेत की काल कुत्र्यांना नेलं. वाघ म्हणजे इथे आता बिबट्या वाघालाही वाघच बोलतात. त्यामुळे जंगलातून ज्यावेळी आपण जंगलात एंटर करतो, तिथून चालत असतो, तर फक्त आपल्याला आपली नजर चौकस ठेवावी लागते, कारण ज्यावेळी वाघ जंगलात वावरत असतो त्यावेळी तुम्हाला ते सायन्स मिळतात. वाघ असू दे, बिबट्या असू दे, जंगलात जी माकडं असतात ती ओरडायला लागतात, पक्षी असतात त्यांचा किलबिलाट वाढतो. त्यामुळे आपल्याला एक पूर्वसूचना मिळून जाते की कदाचित शक्यता आहे पुढे वाघ किंवा बिबट्या असण्याची. आणि अशा वेळी ज्यावेळी आपण असा ट्रेक करत असतो, ट्रेल करत असतो, तर आपल्याला ह्याची पण खबरदारी घ्यायला हवी की आपण एकटा जरी असलो तरी निदान मोबाईलवर आपण गाणी वाजवू शकतो, स्वतःशीच बोलत जाऊ शकतो. म्हणजे आवाज करायला हवा जेणेकरून जर वाघ, बिबट्या जे काही असेल त्यालाही आपला मागास लागेल. म्हणजे कसं आहे की अचानक आपण एकमेकांच्या समोर येणार, तो एन्काउंटर होणार, आपण दचकणार, तो दचकणार आणि ऑब्वियसली तो त्याच्या डिफेन्समध्ये तो आपल्यावर अटॅक करू शकतो. त्यामुळे सहजा वाघाचं तरी नाही सांगताना, बिबट्या सहजा माणसावर हल्ला करत नाही. त्यामुळे आता मी कॅमेऱ्याशी बोलत राहणार आहे, पण हा व्हिडिओ तसा जर मी बोलत राहीन व्हिडिओ फार लेंदी बनेल, त्यामुळे पण मला स्वतःशी बोलत राहावं लागेल, गाणी गात राहावं लागेल, कारण कितीही म्हटलं तरी गावकऱ्यांना माहिती असतं. जर गावकऱ्यांनी सूचना दिली आहे तर ऑब्वियसली आपल्याला थोडंसं सतर्क राहावं लागेल. ते काका अजूनही बरंच काही मला सांगायचा प्रयत्न करत होते. मला ती त्यांची भाषा समजत नव्हती की ते काय सांगतायत, ते मला परत जा बोलतायत असं काहीतरी वाटत होतं.
आणि त्यात तो कुत्रा भुंकत होता, त्यामुळे माझं जास्त लक्ष भीतीने त्या काका काय सांगतात त्याच्याऐवजी त्या कुत्र्यावर होतं, कारण तो जास्त एग्रेसिव्ह होता आणि कुठे येऊन त्याने चावा नाही घेतला पाहिजे म्हणून मी थोडासा सांभाळून होतो. आता जसं मी म्हणाल की गुड्डेहल्ली म्हणजे ट्रेकिंगचं हे जे फॅड आलं आहे ना, सध्या आलेलं आहे. trekking हा शब्द पण आधी कारवारमधल्या लोकांना माहिती नव्हता ज्यावेळी मी इथे राहत होतो. सध्या असा हा ट्रेंड आहे की सगळ्यांना trekking ला जायचं आहे, त्यामुळे कुठे असा डोंगर भेटला, कुठे अशी वाट भेटली, जातात. आता हा जो ट्रेक असा आहे की जास्त काही लोकांना माहिती नाही, म्हणजे इथे कोणी येत असेल तर इथल्या आजूबाजूचे, मग कारवारच्या आजूबाजूचा जो परिसर आहे इथलेच लोकं येतात. त्यामुळे बाहेरचे आपल्या मुंबई पुण्यातून कोणी खास इथे ट्रेकिंगसाठी येत नाही आहे. म्हणून मी हा ट्रेक मुद्दामून आपल्याला दाखवतोय की जर तुम्ही कारवारमध्ये आलात तर तुम्ही समुद्रकिनारा पाहणार, निघून जाणार. त्याशिवाय जवळच कारवारच्या अगदीच जवळ हा trekking स्पॉट आहे. जर तुम्हाला ट्रेकिंगची आवड असेल तर इथे तुम्ही मुद्दामून येऊ शकता. ट्रेकिंगची खासियत काय आहे इथे, म्हणजे फक्तच डोंगर आहे, फक्त जंगल आहे असं नाही, तर आपण ज्या उंचीवर आता इथून पोचणार आहोत तिथून अख्खा समुद्र दिसतो खालचा. ही खासियत आहे. म्हणजे trekking करून तुम्ही ज्या डेस्टिनेशनवर पोचाल, डोंगरासोबत तुम्ही समुद्रही पाहू शकणार आहे. इथे तसा गाईड घ्यायचा मी विचार केला नाही, कारण ज्यांनाही मी विचारलं जे इथे आधी जाऊन आलेत ते म्हटलेत की वाट चांगली मळलेली आहे, काही कन्फ्युजन नाही आहे, त्यामुळे तू निवांत जाऊ शकतोस. पण आता मी एका ठिकाणी आलो आहे तरी एक वाट अशी सरळ जाते आणि एक वाट उजवीकडे जाते. आता कन्फ्युजन आहे की मला उजवीकडे जायचं आहे की सरळ जायचं आहे. आणि हा डोंगर दक्षिणेकडचा डोंगर आहे, त्यामुळे इथे गर्द झाडी असते, मोठी मोठी झुडपं, मोठी मोठी झाडं, त्यामुळे डिरेक्शन म्हणजे जो टॉप आहे ह्याचा टॉप इथून मी नाही पाहू शकत की तो टॉप मला जो ज्या डिरेक्शनला जायचं आहे, सरळ जायचं आहे उजवीकडे जायचं आहे, ते मला इथून कळणार नाही आहे. त्यामुळे आता मला माझा एक्सपिरियन्स लावावा लागेल की मला सरळ जायचं आहे की मला उजवीकडे जायचं आहे. आता या दोन्ही वाट तुम्ही पाहत असाल तर ही वाट नव्याने केलेली दिसते आणि जास्त मळलेली दिसते. त्यामुळे जेव्हा कधी असा प्रसंग येतो त्यावेळी कायम मोठी वाट तुम्ही पकडली पाहिजे. कदाचित होऊ शकतं की ही वाट भलतीकडे जाईल, पण या वाटेवरून तुम्ही कुठे रानात भटकणार नाहीत, त्यामुळे सेफ रूट घेतला पाहिजे हा कायम. आता देव करो की ज्या वाटेवर मी आहे ती योग्य वाट असेल, ज्या डेस्टिनेशन ज्या पॉईंटला मला पोहोचायचं आहे तिथे ही वाट मला घेऊन जाईल.
आत्ता जी एक वाट उजवीकडून गेली होती, एक सरळ वाट गेली होती, मी सरळवाली वाट घेतली आणि थोडंच वरती आल्यावर लक्षात आलं की आता दोन्ही वाटा एकाच ठिकाणी येत आहेत. ही वाट खालून आलेली आहे, तीच वाट असणार आहे. आता ही अशी आपल्याला सरळ वरती जायचं आहे. त्यामुळे निदान हे कन्फ्युजन तरी दूर आहे की आपण कुठली चुकीची वाट पकडलेली नाही आहे, योग्य वाटेवर आहोत. परत एकदा एक सरळ जाते, एक उजवीकडे जाते. आता यावेळी मला ही वाट छोटी वाटते, ही जास्त मोठी वाटते, त्यामुळे ऑब्व्हियसली परत एकदा मोठी वाटच घेणार आहे. बरं, हा मगाशी मी एका होमस्टेबद्दल सांगत होतो, तर मला कळालं होतं की इथे होमस्टे आहे, राहण्याची इथे सोय होऊ शकते. मला आज इथे राहायचं तर नाही आहे, पण फक्त चौकशी करावी म्हणून जी होमस्टे मला तिथे विचारल्यावर कळालं की कुठे राहू शकतो. त्यांनी सांगितले त्या घरी मी गेलो आणि जसं मी म्हटलं की गुगल मॅपवर ज्यावेळी मी सर्च करत होतो तर एक या लोकेशनला आर्ट गॅलरी दाखवत होते आणि तिकडे असे बरेचसे ना असे मूर्ती, पुतळे असं काही आर्टशी रिलेटेड ना काही काही सामान होतं, वस्तू होतं. म्हणजे म्हणू शकतो की छोटंसं कदाचित ते म्युझियम असावं. आणि नेमकं ते तेच घर होतं, त्याच घरी ते होमस्टे त्यांनी म्हणजे होमस्टे बनवलं आहे, तिथे राहण्याची सोय होऊ शकते म्हणून मी आत एंटर केलं. तर आधी सुरुवातीला मला कुत्रा दिसला, मी घाबरलो, म्हटलं की हा आता अंगावर धावून येईल, आजूबाजूला अजून कोणी दिसत नव्हतं. तर कळालं तो थोडासा गुरगुरत तरी होता, पण त्याला बांधलेलं होतं. म्हटलं की ठीक आहे, धोका नाही आहे. पण मी पुन्हा आवाज दिला आत की कोणी आहे का. एक लेडी आली आणि ती लेडी कन्नडमध्ये, मी तिला आधी कोकणीमध्ये प्रश्न केला तर कदाचित तिला समजलं नाही आणि ती कन्नडमध्ये बोलायला लागली. आणि ती मला म्हणत होती की आत येऊ नको, कुत्रा चावेल, आत येऊ नको, कुत्रा चावेल. मी म्हटलं आता कुत्र्याला तरी बांधलेलं आहे, आता कुत्रा कसा येईल. मी त्यांना सांगायचा प्रयत्न करत होतो की होमस्टे इथे राहायला मिळतं का, थोडीफार जेवढी मला कन्नड कळते तेवढ्या भाषेत. पण आणि कोकणीमध्ये बोललं तर तिला कोकणी कळत नव्हती आणि ती जे कन्नडमध्ये मला सांगते ते कन्नडमध्येच तिला परत रिप्लाय द्यायचा, मला कन्नड तेवढी समजत नाही. त्यामुळे आमचं ते कम्युनिकेशन अर्ध्यावरच राहिलं. आता परत एकदा इथे दोन वाटा आहेत, एक वाट अशी गेली, एक वाट अशी गेली आहे. आता ही वाट थोडीशी वरती गेली आहे. वाटा आता दोन्ही तेवढ्याच मळलेल्या वाटतात, पण आता आपल्याला उंचीवर जायचं आहे आणि ज्या पॉईंटवर आपण जाणार आहोत या डोंगराचा तो टॉप पॉईंट आहे. त्यामुळे शक्यता असू शकते की ही जी वाट आहे ही डोंगराला वळसा घालत असेल आणि ही वरती गेले तर जास्त शक्यता आहे की त्या पॉईंटला जाईल. त्यामुळे माझा एक्सपिरियन्स मी पुन्हा एकदा माझ्या इथे कामी लावतोय आणि मीही वरती जाणारी वाट घेतोय. हा अंदाज प्रत्येक वेळी बरोबर लागतो असा नाही, बऱ्याच वेळा अंदाज चुकत असतो. वाटेत या चुली मांडलेले दिसतात, म्हणजे लोक इथे येतात, पार्टी करतात, मजा करतात. मजा करण्यापर्यंत ठीक आहे, पण निदान त्यांनी कचरा दिसतोय. असा कचरा असा निसर्गाच्या अधिवासात येऊन असा कचरा नाही केला पाहिजे. आणि या वाटेत कचरा दिसतोय म्हणजे ही योग्य वाट आहे. ते खाली काका मला बोलले गावातले की वाघ आहे, खबरदारी घ्यायला हवी. पण मी आता वाघ आणि बिबट्या हा विषय निघाला आहे तर थोडंसं सांगेन की वाघ जो असतो ना, वाघाची टेरिटरी एक नसते. तो कायम असा ट्रॅव्हल करत असतो, म्हणजे तो फिरत असतो, फिरत असतो. तो आज या ठिकाणी होता, म्हणजे त्यांनी म्हटलं की काल कुत्र्याला उचलून नेलेलं आहे. जर तो पट्टेरी वाघ होता तर पट्टेरी वाघ शक्यता कमी आहे की तो आज पण या एरियामध्ये असेल, तो आज अजून कुठेतरी पोचला असेल. पण बिबट्याचं तसं नसतं. बिबट्याची जी टेरिटरी असते ना ती सेम असते, म्हणजे तो एकाच ठिकाणी थांबतो आणि म्हणजे तो त्याचा तो एकच एरिया असतो. आणि बऱ्याच वेळा आपण म्हणतो की माणसांवर हल्ला केला आहे, तर गावातल्या स्त्रिया येतात लाकडं घेऊन, तर त्यांना जाऊ देत. तर आपण बिबट्याविषयी बोलत होतो. तर बऱ्याच वेळा असं होतं की मग तो वाघ बिबट्या पकडावा लागतो. फॉरेस्ट डिपार्टमेंटवाले येतात, बिबट्या पकडतात आणि मग त्याला कुठेतरी पकडून नेतात आणि म्हणतात की त्याला या जंगलात सोडलं आहे, त्या जंगलात सोडलं आहे. तर बिबट्याचा जो GPS system आहे ना, जर समजा की एक बिबट्या तुम्ही एका रानातून उचलून दुसऱ्या रानात नेऊन सोडला, शक्यता असते की तिकडे त्याचं सर्वाईव्ह करणं फार डिफिकल्ट असतं. आणि बऱ्याच वेळा त्याचा जो GPS असतो, त्याचा जो इंटरनल बिल्ट GPS असतो, म्हणजे त्याला ज्या ठिकाणावरून त्याचं जे घर असतं आधीचं, तिथून त्याला दुसरीकडे नेलं तरी तो बऱ्याच वेळा असं पॉसिबिलिटी असते की परत तो आपल्या अधिवासात परत येतो. मग त्याला कितीही दूर सोडलेला असू दे.
त्यामुळे शक्यता आहे की जर बिबट्या होता तर तो बिबट्या अजूनही या परिसरात असणार आहे. जर तुम्ही मला विचाराल की सह्याद्रीच्या या पट्ट्यात पट्टेरी वाघ आहेत का, तर हो, नक्कीच आहेत. त्याला कारण असं की सह्याद्रीचा हा जो बेल्ट आहे अगदी घनदाट जंगलाचा आहे, त्यामुळे पट्टेरी वाघांच्या रहिवासासाठी पोषक असा आहे. आणि त्याशिवाय ज्यावेळी आपण कारवारमधून दांडेलीच्या रिजनमध्ये जातो त्यावेळी म्हणजे दांडेली तुम्हाला माहितीच असेल की तिकडचं वाईल्ड लाईफ किती रिच आहे. ते मध्ये लागतं अणशी Tiger रिझर्व आणि तिकडे बऱ्याच वाघांच्या नोंदी झालेल्या आहेत. अणशी इथून काही दूर नाही आहे, म्हणू शकतो की हा एक तिथून दक्षिणेकडे जाणारा हा कॉरिडॉर आहे आणि त्यामुळे नक्कीच इथेही वाघांचा रहिवास असू शकतो. नक्कीच की ते एका ठिकाणी राहत नाहीत, ते कायम ट्रॅव्हल करत असतात. कधी दांडेलीला असतील तर कधी ते अगदी खाली यल्लापूरपर्यंत पोहोचतील. त्यामुळे नक्कीच पट्टेरी वाघ इथे असू शकतात आणि इथे असतील की नाही याचा अंदाज आता जसे काका म्हणालेत की काल वाघ येऊन गेला, पण असं आमच्या गावातही म्हणतात की वाघाचा आवाज येतो. मागे जो मोठा डोंगर मी गावातला दाखवला होतो तर तिथून कधीकधी वाघाच्या गुरगुरण्याचा, डरकाळ्यांचा आवाज येतो, पण तो नक्की पट्टेरी वाघाचा आहे की बिबट्याचा आहे याबद्दल कोणी ठोस सांगू नाही शकत. पण एकदा आमच्या घरासमोर झालं होतं की कुत्रा होता, तो कुत्रा कायम आमच्या घराच्या अंगणात पडलेला असायचा, रात्री तो तिथेच झोपायचा आणि एके दिवशी रात्रीचा अचानक त्याचा एकच आवाज आला. तो आवाज असा की ज्यावेळी तो शेवटचा किंचाळतो, म्हणजे कोणी आलंय आणि त्याची नरडीचा घोट घेतलाय, तसा तो आवाज होता. आणि त्यानंतर त्या कुत्र्याचा आवाज नाही आला. सकाळी पाहिलं तर तो तिथे नव्हता. तर त्यावेळी बरेच जण बोलले होते की वाघाने त्याला पकडून नेलं, पट्टेरी वाघ होता, बिबट्या होता की रान मांजर होता, हे आता त्या कुत्र्यालाच माहीत.
या इथे असलेल्या एका खडकावर मी चढलो आहे आणि मला वाटतं की इथला जो टॉप पॉईंट आहे तो हाच आहे, कारण यापेक्षा उंच इथे मला काही दिसत नाही आहे. मागे भगवा ध्वज पण आहे, तुम्ही पाहू शकता की काहीच नाही आहे इथे उंच अजून, म्हणजे आपण टॉपवर पोचलो आहोत. ते खाली जे दिसतंय ते गाव आहे गुड्डेहळ्ळी. आपण आपली गाडी तिथेच लावली आणि तिथून आपण ट्रेक करत आलो. पण सुरुवात आपण केली होती कारवारपासून. कारवार शहर तिथे दिसतंय, अगदी तो शेवटचा कोडीबाग ब्रिज पण दिसतंय. वेदर थोडं तेवढं क्लिअर नाही आहे, व्हाईट आऊट आहे, त्यामुळे थोडंसं अस्पष्ट दिसेल. माझा अंदाज होता की मागच्या काही दिवसांमध्ये समुद्र अगदी निळाशार दिसत होता, पण आज वेदर सडनली चेंज झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कारवार दिसतंय, कोडीबाग ब्रिज पण दिसतोय, अगदी कुडुमगडचं ते बेट पण दिसतंय. आपण तो व्हिडिओ बनवला होता, तुम्ही नक्की त्या आयलंडचा व्हिडिओ आहे नक्की बघा, आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहोत. तर या डोंगराच्या इथे अगदी हे जे पूर्ण दिसतंय ना तुम्हाला, हा पूर्ण नेव्हल बेस आहे, हा पोर्ट आहे मोठा. आणि येत्या काही वर्षांमध्ये असू शकतं की हा भारतातला सगळ्यात मोठा नेव्हल बेस असेल, पोर्ट असेल. अगदी तिथे आपल्याला थांबलेली वॉरशिप पण दिसते मोठी. कारवारमध्ये पण एक वॉरशिप म्युझियम आहे, आपण त्यावरही व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. म्हणजे पूर्ण सिरीजची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिकडे आपल्याला कोकण दौऱ्याच्या सर्व व्हिडिओज मिळतील, तर त्या तुम्ही नक्की पहा. तिथे तुम्हाला ना तो बॅलन्स स्टोन पाहायला मिळेल. बघा खाली मोठा तो खडक आहे आणि त्यावर तो दगड पहा कसा बॅलन्स आहे. मी पहिल्यांदाच आलो इथे, त्यानिमित्तानं आपल्याला हा व्हिडिओ बनवता आला, तुम्हालाही हा व्हिडिओ पाहता येईल. आणि एवढ्या उंचीवर येऊन समुद्र पाहणं एवढ्या उंचीवरून हे पहिल्यांदाच आहे, त्यामुळे माझ्यासाठी पण हा एक्सपिरियन्स फार वेगळा आहे, फार मजा आली. आणि जर तुम्ही विचारत असाल की ट्रेकची डिफिकल्टी लेवल काय आहे, जिथून आपण खालून टू व्हीलर घेऊन वरती आलो ना, जर आपण खालूनच ट्रेक करत आलो असतो तर म्हणू शकलो असतो की ट्रेकची डिफिकल्टी मॉडरेट लेवलची आहे, कारण खालून जिथून टू व्हीलर म्हणजे जो कच्चा रस्ता चालू झाला गावापर्यंत एक जवळपास 4 किलोमीटर ते अंतर होतं. आणि जर हे गुड्डेहल्ली गाव आहे तिथून जे आपण वरती ट्रेक करत आलो, या ट्रेकला आपण अगदी इझी लेवलचा ट्रेक म्हणू शकतो, कारण आपण अर्ध्या तासात वरती पोहोचलोय. खाली उतरायला फक्त 15 मिनटं लागलीत आणि पूर्ण ट्रेकमध्ये वाघ काही भेटला नाही. इथे गावात काही ती कुत्र्यांनी भीती दाखवली होती आणि आता पुन्हा एकदा त्यांना सामोरे जायचं आहे.